WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर बौद्ध समाजातर्फे बुद्ध जयंती साजरी. कोल्हापूर बौद्ध समाजातर्फे शिवाजी पेठेतील वेताळ गार्डन येथे ६८वी गौतम बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीस जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी धम्म ध्वजारोहण, त्रिशरण, पंचशील, सामूहिक बुद्ध वंदना, धम्मदेशना, धम्मपालन गाथा पठण करण्यात आली. यावेळी भारती पाटील, निवास सूर्यवंशी, ॲडव्होकेट राहुल सडोलीकर, अध्यक्ष अमोल कुरणे, संभाजी चौगुले, संचिता ठोंबरे, रवींद्र कुरणे, राज कुरणे, अशोक बावडेकर, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवी, मनीषा कुरणे, समीक्षा ठोंबरे, तेजस्विनी वाघे, प्रियंका कुरणे, सुवर्णा कुरणे, कल्पना थोरात, वंदना कुरणे, डॉ. प्राजक्ता सूर्यवंशी, अंजना धनवडे, प्रज्ञा पोवार, जयश्री वाघे, जमुना कांबळे, सारिका कांबळे, सुमन कुरणे आदी उपस्थित होते. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.